नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बौद्ध विचारधारेचा शांततेचा संदेश हेच वाढत्या हिंसाचारावर उत्तर असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार हफीज सईद याच्या जमात उद दावासह पाकिस्तानातल्या अनेक दहशतवादी संघटनांवर अमेरिकेची बंदी. युरोपसह जगभरातल्या विविध देशातल्या अनेक संस्थांवर सायबर हल्ले. राज्यात लवकरच महिलांसाठी औद्योगिक धोरण निश्चित करणार असल्याची उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची घोषणा. विश्वशांती संगीत कला अकादमीचं लता मंगेशकर यांच्या हस्ते उद्घाटन. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत साक्षी मलिक, विनेश फोगट आणि दिव्या काकनरची रौप्य पदकाची कमाई, तर रितू फोगटला कांस्य पदक. आता सविस्तर वृत्त. बौद्ध विचारधारेचा शांततेचा संदेश हेच वाढत्या हिंसाचारावर उत्तर असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. द्वेषमूलक आणि हिंसक मनोवृत्ती या जागतिक चिरंतन शांततेपुढच्या सर्वात मोठ्या आव्हानाबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली. कोलंबो इथं आयोजित केलेल्या जागतिक वैशाख दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. आपल्या प्रदेशाला असलेला दहशतवादाचा धोका हे अशाच विघातक प्रवृत्तीचं द्योतक असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
The biggest challenge to sustainable world peace today may not be from conflict between the nation states. It is from the mindset, thought streams and entities and instrument rooted in the idea of hate and violence. I firmly believe that Buddhism's message of peace is the answer to growing arc of violence all over the world.
अडीच हजार वर्षांपूर्वी गौतम बुद्धांनी दिलेला संदेश एकविसाव्या शतकातही समर्पक आहे. वैशाख दिनासाठी निवडण्यात आलेल्या सामाजिक न्याय आणि चिरंतन जागतिक शांतता या मध्यवर्ती संकल्पनेतून भगवान गौतम बुद्धांची शिकवणच प्रतीत होत आहे, असं त्यांनी सांगितलं. श्रीलंकेचा दोन दिवसांचा दौरा आटपून पंतप्रधान काल मायदेशी परतले.
मुंबई हल्ल्याचा पाकिस्तानी सूत्रधार हफीज सईद याच्या जमात उद दावा या दहशतवादी संघटनेसह पाकिस्तानातल्या विविध दहशतवादी संघटनांवर अमेरिकेनं बंदी घातली आहे. दहशतवाद्यांचं नेतृत्व करणाऱ्यांना आणि त्यांच्यासाठी निधी जमा करणाऱ्यांचं जाळं उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानं ही बंदी घालण्यात आली आहे. जमात उद दावा, लष्कर ए तय्यबा, तालिबान, जमात उद दावा अल खोरान, इसिस आणि खोरासन इसिस या संघटनांवर बंदी घालण्यात आली आहे. त्याशिवाय इतरही काही संघटनांवर बंदीची कारवाई करण्यात आली आहे. युरोपसह जगभरातल्या विविध देशांच्या काही संस्थांवर सायबर हल्ले झाले आहेत. या हल्ल्यानंतर या संस्थांमधले संगणक पूर्णपणे ठप्प झाले. ब्रिटन, अमेरिका, स्पेन, इटली, चीन, व्हिएतनाम, रशिया या देशांमध्ये रॅन्समवेअर सायबर हल्ले झाले आहेत. ब्रिटनमध्ये या हल्ल्याचा परिणाम तिथल्या रुग्णालयांमधल्या संगणक प्रणालीवर झाला. हे हल्ले रोखण्याचं आवाहन ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी केलं आहे. जगातल्या अनेक देशांना रॅन्समवेअर सायबर हल्ल्याचा फटका बसल्याचं सांगितलं. या हल्ल्याचा फटका बसलेल्या देशांनी परस्परांशी यासंदर्भात संपर्क प्रस्थापित केला असून त्याची तपासणी करण्याचं काम संगणक तज्ज्ञ करत आहेत. रॅन्समवेअर हा एक व्हायरस असून तो संगणकातल्या फाईल्स नष्ट करण्याची आणि त्या वाचवण्यासाठी मोबदला देण्याची धमकी देतो, असं संगणक तज्ज्ञांनी सांगितलं. देशात यापुढच्या काळात होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये मतदारांना मतदान केल्याची पोचपावती देणं अनिवार्य असेल, अशी घोषणा केंद्रीय निवडणूक आयोगानं केली आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांबाबत होणाऱ्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर काल निवडणूक आयोगाची राजकीय पक्षांबरोबर नवी दिल्ली इथं बैठक झाली. त्यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी ही घोषणा केली. देशात अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात फेरफार झाल्याचं सिद्ध करण्याची संधी राजकीय पक्षांना देणार असल्याचं झैदी यांनी सांगितलं. मात्र या प्रस्तावित आव्हानासाठी त्यांनी निश्चित दिवसाची घोषणा केली नाही. निवडणूक आयोग कोणत्याही पक्षाला झुकतं माप देत नसून सर्व पक्षांशी सारखंच अंतर राखून असल्याचं नसीम झैदी यांनी स्पष्ट केलं. महसूल विभागानं प्राप्तिकर विवरणपत्र भरण्यासाठी आणि पॅन कार्ड मिळवण्यासाठी आधार क्रमांक नमूद करण्यातून आसाम, जम्मू काश्मीर आणि मेघालयमधल्या नागरिकांना सूट दिली असून ऐंशी वर्षांवरील नागरिकांनाही यासाठी आधार क्रमांक नोंदवणं सक्तीचं राहणार नाही. सरकारनं यासंदर्भातली अधिसूचना जारी केली आहे. दरम्यान विविध सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्डाची सक्ती करण्याविषयी केंद्र सरकारनं काढलेल्या अधिसूचनांना आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी द्यायला सर्वोच्च न्यायालयानं काल मंजुरी दिली.
येत्या सतरा मे रोजी ही सुनावणी होणार आहे. आधारच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयाकडे प्रलंबित आहेत. पाच सदस्यीय घटनापीठामार्फत त्याची सुनावणी होईल. सरन्यायाधीश या पीठाची स्थापना करणार आहेत. कल्याणकारी योजनांचे लाभ मिळण्यासाठी आधारची सक्ती असू नये असे आदेश यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयानं सरकार आणि सरकारी संस्थांना दिले होते. सर्व सरकारी रुग्णालयातल्या डॉक्टरांनी जेनेरिक औषधं लिहून देणं अनिवार्य करण्यात आलं आहे. केंद्रीय रसायन आणि खत मंत्री अनंत कुमार यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. केंद्रीय आरोग्य विभागानं यासंदर्भात सर्व सरकारी रुग्णालयांना सूचना पाठवली असल्याचं ते म्हणाले. जेनेरिक औषधांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचंही अनंत कुमार यांनी सांगितलं. हिपेटायटिसचा अटकाव, नियंत्रण आणि उपचारासंदर्भात केंद्र सरकार राष्ट्रीय हिपेटायटिस धोरण आखत असल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी काल व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून दिली. दक्षिण पूर्व आशिया विभागासाठी हिपेटायटिससाठी जागतिक आरोग्य संघटनेचे सदिच्छा दूत म्हणून प्रसिद्ध चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन यांची नियुक्ती करण्यात आली. त्या कार्यक्रमात नड्डा यांनी ही माहिती दिली. देशात या आजाराच्या निर्मूलनासाठी अमिताभ बच्चन यांनी केलेल्या कार्याची नड्डा यांनी प्रशंसा केली. हिपेटायटिसच्या निर्मूलनासाठी कार्यक्रम आणि योजनांसंदर्भात सरकारचा आधार आवश्यक असल्याचं मत अमिताभ बच्चन यांनी व्यक्त केलं. या आजारासंदर्भात तसंच तो रोखण्यासाठीच्या जनजागृतीपर कार्यक्रमासाठी अमिताभ बच्चन यांचा आवाज वापरला जाणार आहे. देशातल्या औद्योगिक धोरणाच्या धर्तीवर राज्यात लवकरच महिलांसाठी औद्योगिक धोरण निश्चित करण्यात येणार असल्याचं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. ते काल मुंबईत भारतीय उद्योग महासंघानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. महिलांसाठी अशा प्रकारचं धोरण निश्चित करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे असं ते म्हणाले. उद्योग क्षेत्रात मोठ्या उद्योगांसाठी एक खिडकी मैत्री योजनेतून दिली जाणारी सेवा यापुढे लघु आणि मध्यम उद्योगांमधल्या शंभर कोटी रुपयांपर्यंतचं भागभांडवल असलेल्या उद्योगांनाही देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय उद्योग महासंघाला औद्योगिक गुंतवणुकीसाठी सरकारकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासनही सुभाष देसाई यांनी दिलं. यावेळी कॉर्पोरेट कंपन्यांच्या उत्तरदायित्वाची माहिती देणाऱ्या एका पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं. आगामी दोन हजार एकोणीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं एकोणतीस मे ते पंधरा जूनपर्यंत पक्ष विस्तार करण्याच्या दृष्टीनं जनसंपर्क अभियान राबवण्यात येणार असल्याचा निर्णय काल नागपूरमध्ये भाजपा कार्यकारिणीत घेण्यात आला. ज्येष्ठ नेत्यांनी विपरीत परिस्थितीत काम केल्यामुळे आज पक्षाला भरघोस यश प्राप्त झालं असून देशात नगर परिषदेपासून लोकसभेपर्यंत पक्षाचं एकछत्री साम्राज्य निर्माण झालं आहे असं आमदार अनिल सोले यांनी सांगितलं. सर्व विरोधक संपण्याच्या मार्गावर असले तरी गाफील राहणं योग्य नाही असा इशारा त्यांनी दिला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाच्या बेटी बचाव आणि स्वच्छ भारत अभियानाबरोबरच इतरही कल्याणकारी योजनांवर आणि विकास कामांवर भर देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या सभेला आमदार सुधाकर कोहळे, आमदार कृष्णा खोपडे, महापौर नंदा जिचकार, शहर अध्यक्ष प्रवीण दटके आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
न्यायव्यवस्थेवर जनतेचा विश्वास कायम राहावा यासाठी नवोदित वकिलांनी अभ्यासपूर्ण आणि सक्षमपणे कार्य करावं तसंच वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. डॉक्टर पी एल भांडारकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या पहिल्या बेस्ट ज्युनियर लॉयर या पुरस्कारांचं वितरण काल नागपुरात झालं, त्यावेळी ते बोलत होते. ॲडव्होकेट समीर सोनावणे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या क्षेत्रातली नवनवी आव्हानं पेलण्यासाठी तुम्ही सदैव तत्पर राहून निष्पक्ष आणि पारदर्शकपणे काम करावं असंही मुख्यमंत्री म्हणाले. नांदेड रेल्वे विभाग मध्य रेल्वेला जोडण्यात यावा, नांदेडहून मुंबईसाठी अतिजलद रेल्वेगाडी सोडावी तसंच नांदेड ते पुणे आणि नांदेड ते नागपूर या रेल्वेगाड्यांचं वेळापत्रक प्रवाशांच्या सोयीचं असावं आदी मागण्या काल नांदेड इथं झालेल्या खासदारांच्या बैठकीत मांडण्यात आल्या. दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक विनोद कुमार यांच्याबरोबर झालेल्या या बैठकीला खासदार अशोक चव्हाण, राजीव सातव आणि संजय जाधव उपस्थित होते. अकोल्याहून वाशिम हिंगोली मार्गे मुंबईला एक्सप्रेस गाडी सुरू करण्यात यावी अशी मागणी राजीव सातव यांनी केली. नांदेड पनवेल रेल्वेगाडी एकवीस डब्यांची करणार असून प्रवासी वाढल्यास नवीन गाडी सुरू करू तसंच पुण्याच्या गाडीचे डबेही वाढवणार असल्याचं विनोद कुमार यांनी सांगितलं. नांदेड नागपूर दरम्यान प्रायोगिक तत्वावर पुन्हा गाडी सुरू करण्याबाबत विचार असल्याचंही ते म्हणाले. राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. बळीराजानं आपल्याला सत्तेच्या खुर्चीत बसवलं असून सत्तेतल्या प्रत्येकानं संयम बाळगावा असं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सुचवलं. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला इथं प्रशासकीय बैठकीनंतर ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याचं ते म्हणाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आत्मक्लेश यात्रेत आपण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सहभागी होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शास्त्रीय संगीत शिकल्यानंतर चित्रपटातली गाणी गायल्यानं शास्त्रीय संगीत तुटल्याची खंत ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांनी व्यक्त केली. गुरुकुल पद्धतीनं शिष्यांना प्रशिक्षण देण्यासाठी पुण्याच्या विश्वशांती संगीत कला अकादमीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते प्रभुकुंज या त्यांच्या निवासस्थानी काल झालं. त्यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या अकादमीच्या माध्यमातून शास्त्रीय संगीताची सेवा करण्याची संधी पुन्हा मिळणार आहे असंही त्या म्हणाल्या. या अकादमीत गुरु पंधरा शिष्यांना मोफत प्रशिक्षण देतील असं अकादमीचे संचालक सुरेंद्र मोहिते यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या सुमा शिरूर तसंच अंजली भागवतसह अनेक नेमबाजांना मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ क्रीडा मानसशास्त्रज्ञ आणि माजी पोलीस महासंचालक भीष्मराज बाम यांचं नाशिकमध्ये हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं.
मानसोपचाराचा अभ्यास करून देशातल्या क्रीडा क्षेत्रातल्या अनेक खेळाडूंना घडवण्यात बाम यांचं मोलाचं योगदान होतं. सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, कविता राऊत यासारख्या दिग्गज खेळाडूंनाही त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. खेळाडूंची कामगिरी खालावलेली असताना येणाऱ्या नैराश्यातून बाहेर काढण्याचं कार्य बाम यांच्या योगदानाची दखल घेत राज्य सरकारनं त्यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाम यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत काल भारताच्या तीन महिलांनी रौप्य पदकाची कमाई केली. ऑलिम्पिक पदक विजेती साक्षी मलिकनं साठ किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावलं, तर अठ्ठावन्न किलो वजनी गटात विनेश फोगट आणि एकोणसत्तर किलो वजनी गटात दिव्या काकननंही रौप्य पदक पटकावलं. विनेशला जपानच्या नाजनोमाकडून चार आठ असा पराभव पत्करावा लागला. अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात रितू फोगटनं कांस्य पदक पटकावलं. रितूची प्रतिस्पर्धी सुन याम हिनं वॉकओव्हर दिल्यामुळे रितूला कांस्य पदक मिळालं. साक्षी साक्षी मलिकनं अंतिम फेरीत धडक मारल्यामुळे तिच्याकडून सुवर्णपदकाची आशा होती, मात्र जपानच्या रिसाको कवाईनं पराभूत केल्यामुळे साक्षी मलिकला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. हवामान. राज्यात ठाणे, कल्याण, नवी मुंबई, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, बीड तसंच मुंबईच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. महाबळेश्वरमध्ये गारांसह मुसळधार पाऊस झाला. मुंबईत पहिल्याच पावसानं मध्य आणि हार्बर रेल्वे सेवेवर परिणाम झाल्याचं दिसून आलं. सांगली जिल्ह्यात तासगावमधल्या वडगाव इथं अंगावर वीज पडून दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बौद्ध विचारधारेचा शांततेचा संदेश हेच वाढत्या हिंसाचारावर उत्तर असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार हफीज सईद याच्या जमात उद दावासह पाकिस्तानातल्या अनेक दहशतवादी संघटनांवर अमेरिकेची बंदी. युरोपसह जगभरातल्या विविध देशातल्या अनेक संस्थांवर सायबर हल्ले. राज्यात लवकरच महिलांसाठी औद्योगिक धोरण निश्चित करणार असल्याची उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची घोषणा. विश्वशांती संगीत कला अकादमीचं लता मंगेशकर यांच्या हस्ते उद्घाटन. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत साक्षी मलिक, विनेश फोगट आणि दिव्या काकनची रौप्य पदकाची कमाई, तर रितू फोगटला कांस्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.